शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात काय सांगा पक्षामध्ये प्रवेश नाही मला वाटतं की आज प्रचंड आणलेलं आणि शालेय जीवनापासून मी शिवसेनेच्या शाखा बनवतो तेव्हापासून अनेक पदांवरती महानगरपालिकेमध्ये काम केलं पंधरा आणि राज्यमधील तो आज समगृह करता असताना माझ्यासोबत पाच अध्यक्ष होते सगळे शाखा अध्यक्ष होते एक शहराध्यक्ष दोन सचिव असे शहरातील पदा असणार का पुण्याची जबाबदारी दिली आहे परंतु पुण्याची जबाबदारी आपल्याकडे दिलेली आहे विधानसभेच्या निवडणुका हो समोर आहेत काय नक्की जबाबदारी माझी माझ्याकडे काही नाही सांगितले की पुण्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढली पाहिजे वाढेल क्षमत टाकेल कारण महानगरसेवकांची संमत आहे आणि मला वाटतं की अजून त्यामध्ये दक्षिण गेल्यामुळे टाकेला आहे मी लावून तर जास्तीत जास्त शिवसेनेचं या विधानसभा विधानसभेसाठी काही आश्वासन आहे लोकसभा मात्र कुठल्याही शाळेला पण आता असं काहीच नाही आहे कारण मी कुठलंही ठाकरे नाही आहे मला बस तारखेचं आणि मी गेल्या महिन्याभरामध्ये आणि त्याप्रमाणे मी चार तारखेला इच्छा आहे का कुठल्या विधानसभा क्षेत्रात साहेबांनी जबाबदारी दोन्ही रुपयांनी शंभर टक्के निवडणुकी निवडणुकी साहेब ठरवतात साहेबांना मार्गदर्शन असतील सर्व साधे कुठल्या विधानसभा क्षेत्रातून लढायची इच्छा तरी आहे पुण्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत तसेच बागाचे दोन आहेत आठशे भाषिक मतदारसंघ पुणे शहराच्या पुणे महानगरपालिकेमध्ये येतात साहेबांनी ठरवलं ज्या मतदारसंघात सांगतील मी

Ja,